त्याला जाऊन द्या तिकडे नदी नदीने हिंडून द्या त्याला.
तुम्ही जे सांगितलं सगळ्या सोयऱ्यांचं, हे नेमकं कारण पूर्वीही होतं, आजोबा पंजोबाचा लागायचं तेव्हा त्याच्या मुलांना ओबीसीचं प्रमाणपत्र मिळायचं, आता ही ती सिस्टीम राहणार आहे. तुमच्या लेखी सगळ्या सोयऱ्यांना म्हणजे त्यात कोण कोणा कोणाला मिळणार ते जरा स्पष्ट करा.
तुम्ही म्हणताय ते नातेवाईक आहेत, ते सगळे सोयरे नाहीत. त्याच्या नोंद मिळाली त्याच्या चुलत्याला, काक्याला, आत्यांना मिळणं किंवा त्याच्या आजोबांना मिळणं म्हणजे हे त्याचे रक्ताचे नातेवाईक आहेत परिवारातले. आणि सगळे सोयरे म्हणजे आप गणगोतातील जिथं आपल्या लग्नाच्या सोयरिकी परंपरेनं पिढ्यांना पार जुळतात, जिथं आपल्या सोयरीक होतात तो सगळा सोयरा गणगोतातला. म्हणजे या नोंदीच्या मराठ्यांच्या आधारावरती, याच नोंदीच्या आधारावरती त्याला सुद्धा द्यायचं, असा हा अध्यादेश आहे, अशी त्याची व्याख्या.
पण एखाद्याने लव्ह मॅरेज केलं तर ते कसं धरणार मग?
हम्म
लव्ह मॅरेज असेल एखाद्याचं तर कसं?
त्याला जाऊन द्या तिकडे नदी नदीने हिंडून द्या त्याला.
आपल्याकडे जात आणि आरक्षण हे जन्मानुसार आहे. आता सुद्धा जे दाखले दिले जातात ते म्हणजे S T S C S T मध्ये सुद्धा आता जी सगळे सोयऱ्यांची व्याख्या आहे ती पितृसत्ताक पद्धतीने आहे. तुम्ही जी आता व्याख्या करताय तर आंतरजातीय विवाहामध्ये आरक्षण मिळणार आहे?
अजिबात नाही.
तुम्ही आता ती व्याख्या केली, विवाह जे होतील
कुठे गेली? परंपरेनुसार जिथं गणगोताच्या सोयरिके जुळतात ते स्वजातीमध्ये स्वजातीमध्ये ज्या गणगोतात पूर्वीच्या बघूनच केलं जायचं. जसं आता एखादं काय द्यायचं असलं तर ग्रह चौकशी करतात, तसं पूर्वी सुद्धा शेजारी पाहुण्यांना विचारायचे हे पाहुणं लागतंय का, तरच होत होतं. तशा तशा स्वरूपाचं आहे.